बातमी आहे देहू येथील कचरा डेपोमुळे स्थानिक ग्रामस्थांना होत असलेल्या त्रासाची. गेल्या अनेक वर्षापासून देहू येथील क्रीडांगण लगतच्या जमिनीवर देहू नगरपंचायतीने कचरा डेपोसाठी जागा निवडली आहे. या ठिकाणी देहू नगरपंचायत हद्दीतील कचरा टाकण्यात येतो, पण आता याच कचरा डेपोला देहू ग्रामस्थांनी विरोध दर्शवलाय. या ठिकाणी ही जागा कचरा डेपोसाठी अपुरी पडत असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा झाल्याने ग्रामस्थांना त्याचा त्रास होत आहे. त्याचबरोबर काही अज्ञात व्यक्ती दररोज रात्रीच्या सुमारास या ठिकाणी या कचरा डेपोमध्ये आग लावत असतात. त्यामुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात धुराचे सावट असल्याचे पाहायला मिळत आहे. या डम्पिंग यार्डमुळे संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी व अस्वच्छता पसरली आहे. दर दोन दिवसात नगरपंचायतीकडून या ठिकाणी अग्निशामक दलाचा बंब आग विझवण्याकरता बोलवावा लागतो. पण यावर नगरपंचायतीने व स्थानिक आमदारांनी कायमचा तोडगा काढून या डम्पिंग यार्डचे स्थलांतर करावे यासाठी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. तसेच भविष्यामध्ये या डम्पिंग यार्डवर तोडगा निघाला नाही तर ग्रामस्थांनी प्रशासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. नेमक्या काय आहेत देहू ग्रामस्थांच्या मागण्या याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
सध्या देहू येथील ग्रामस्थ मोठ्या त्रासाला सामोरे जात आहे. कचरा डेपोचा जो प्रमुख प्रश्न आहे तो मार्गी लागत नाहीये. अ, ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या कचऱ्याचा देखील सामना करायला लागत आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय विषय आहे. दादा, तुमचं नाव काय, नेमकं काय विषय आहे या कचऱ्याचा? अनेक दिवसांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे, काय सांगाल?
माझं नाव गणेश भोर. आम्ही इथे शुभारंभ पार्कमध्ये राहतो. अनेक दिवसांपासून हा प्रश्न भेड भेडसावत आहे. आज रोज लहान मुलं आजारी पडत आहेत आणि सकाळी जर वातावरण बघितलं उठून तर या ठिकाणी पूर्ण धुकं सोडून हे एक कृत्रिम धुकं असं म्हणता येईल आणि याच्यामुळे आज लहान मुलांपासून थोरांपर्यंत सर्वजण आजारी पडलेत. आम्ही अनेक वेळा या विषयावर आवाज उठवला, पण तात्पुरत्या स्वरूपामध्ये असे फायर ब्रिगेडची गाडी वगैरे आणून विझवलं जातं. तर आमचं असं म्हणणं आहे की हा कायमस्वरूपी तोडगा निघावा. आणि आज आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे, लहान लहान मुलं आहेत, आज त्यांना रोज या गोष्टींना ना त्रास सहन करावा लागत आहे. आजूबाजूला या ठिकाणी सोसायटी आहेत, म्हणजे पूर्ण सर्वांचं कुणालाच असं एवढं स्टेबल वाटत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी आज तयार झालेली आहे. तर आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून की याला योग्य न्याय द्यावा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी स्वच्छतेचा संदेश अख्ख्या विश्वाला दिला, परंतु आज त्यांच्या या पावनभूमीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज लाखो वारकरी या ठिकाणी उपस्थित असतात. वर्षामधून तीन ते चार वेळा या ठिकाणी मोठी यात्रा होते, लाखोच्या संख्येने या ठिकाणी यात्रेकरू उपस्थित असतात. आज त्यांच्या समोर देवची प्रतिमा ही मलिन होत आहे. तर माझी या सर्व आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण हा प्रश्न लवकर मार्गी लावावा. या ठिकाणी असलेल्या उपलब्ध जागेमध्ये याचं विलगीकरण अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये याचा लवकर प्रश्न मार्गी लावावा अशी मी विनंती करतो आपणास.
अ, दादा, इथं जर पाहिलं तर ही जागा देवनगर पंचायती अंतर्गत येते. या ठिकाणचा जो कचरा आहे तो फक्त देव गावाने देव गावाचाच आहे, पण असं देखील म्हटलं जाते की पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील त्यांचा कचरा या ठिकाणी डंप करते. याकडे कसं पाहता?
बरोबर बरोबर. तिकडला बी कचरा येतो तिकडे, पिंपरी नगर महापालिकाचाही कचरा इकडे येतो.
नेमका त्रास काय इकडे, काय नक्की प्रॉब्लेम काय?
त्रास येतो, धुराचा त्रास चोवीस तास त्रास होतो. चोवीस तास येणार जाणारला, घरातल्या लेकराला, लहान लेकर सगळ्या त्रास होतोय.
अ, दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
सकाळी.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो कचरा आहे त्याची दुर्गंधी पसरलेली आहे. अ, अज्ञात व्यक्तींकडून या ठिकाणी हा कचरा पेटवण्यात येतो, त्याच्या धुराचे लोट हवेत उंचावतात, ते काय सांगाल?
जे जे कचरा पेटवतात ना त्यांच्यावर काहीतरी कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यावर इथं कोणतरी लक्ष ठेवायला कोणतरी अं, नगरपंचायत मार्फत अं, व्यक्ती असला पाहिजे. जर सकाळी जर बघितलं तर धुराचा असं असे लोट असतात की समोरचं दिसत नाही रस्त्याने गाडी चालवताना. आता आम्ही नाईट वरून वगैरे येतो किंवा सेकंड वरून येतो तो खूप धुराचा असा त्रास असतो. आम्हाला मास्क वगैरे आम्ही घालून जा, जा, जाय करतो आणि ते त्या- त्यामुळे मला मला स्वतःला दोन आठवड्यापासून खोकल्याचा त्रास आहे. सगळे लहान मुलं वगैरे पण आजारी पडत आहेत.
ही समस्या कंटिन्यू चालू आहे. जवळजवळ आठ वर्ष होत आलं की तात्पुरत्या स्वरूपाचं नाही का पाणी आणून हे करायचे, विजवत होते. पुन्हा तो खाली पेटलेला कचरा पुन्हा तो दोन तीन दिवसांनी पुन्हा पेटला पेटलेला राहतोय. ह्याच्यामुळे काय होतंय नागरिकांचं, आता मी सध्या आजारी आहे बा, चार पाच दिवस आला आजारी आहे. महिन्यातनं दोन तीन वेळा मी, घरची लहान मुलं सगळे आजारी पडत आहेत.
हा हा कर कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी तुम्ही आतापर्यंत नगरपंच नगरपंचायतीकडे काय पाठपुरावा केला, नगरपंचायतीने तुमच्याकडे काय सांगितलं?
आम्ही दोन तीन वेळा गेलो होतो नगरपंचायतीकडे, पण ते म्हणले की हे कचरा कोणतरी पेटवून जाते. म्हणलं की कोण पेटवतो हे अजूनपर्यंत कोणी सापडले नाही. आणि तात्पुरत्या स्वरूपाचं आणि अग्निशामकचा पंप आणून प- वि- विझवले जातोय आणि आश्वासन देतात की याच्यावर नक्की मार्ग काढू, पण आजपर्यंत हा मार्ग निघालेला नाही.
अ, आपल्यासोबत काही महिला ग्रामस्थ, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, ताई, नेमकं काय म्हणणं आहे, कचऱ्याचा कशा पद्धतीने तुम्हाला त्रास होतोय? काय अज्ञात व्यक्ती या ठिकाणी कचरा पेटवतात, ते काय त्रास आहे नेमका?
त्रास म्हणजे आम्हाला लहान लहान मुलं आहेत, महिना दीड महिन्याची मुलं आहेत, त्याच्यामुळे श्वास घेण्याला प्रॉब्लेम पडतोय जास्त. म्हणजे सकाळी तुम्हाला कुठं वॉकिंग करता येत नाहीये, धुराचा प्रॉब्लेम भरपूर आहे. संध्याकाळी वॉकिंग करता कोणाला येत नाही. मुलांना किती वेळ आम्ही आतमध्ये ठेवणार? जोपर्यंत दरवाजे आमचे ओपन होते तोपर्यंत हा प्रॉब्लेमच राहतो. मुलांना किती वेळ आम्ही आतमध्ये ठेवणार? जास्त हा प्रॉब्लेम आहे आम्हाला. आणि लवकरात लवकर कचऱ्याची विल्हेवाट लावावी.
आता इथं नियंत्रण नाही कचरा टाकण्यामध्ये. जर आपण पाहिलं तर बाहेरचे देखील लोक या ठिकाणी येऊन कचरा टाकतात, ते नेमका काय तुम्हाला त्रास आहे?
बाहेर कचरा टाकल्यामुळे दुर्गंधी पसरते, त्याच्यामुळं अ, कुत्रे वगैरे येतात, तो कचरा परत ओढतात, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. हा त्रास होतोय. मुलांना बाहेर खेळता येत नाहीये, टेरेसला वगैरे आम्ही घेऊनच जात नाही मुलांना.
अ, जसं जसं आपण पाहू शकतो की कचरा अज्ञात व्यक्तींनी पेटवलं, रोज अग्निशामक दलाची गाडी येते, या ठिकाणी कचरा विझवते, परत दुसऱ्या दिवशी परत आग लागते.
कचऱ्यामुळे.
नेमकं किती दिवसापासून हे प्रकरण सुरू आहे?
दोन एक आम्ही राहायला आल्यापासून हेच चालू आहे. आम्ही राहायला येऊन तीन वर्ष झाले, तर तेव्हापासून हेच चालू आहे. आज कचरा विझवला तरी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी तर धूर चालूच असतो. खूप त्रास होतो याच्यामुळे.
माणसाच्या जीवनात सगळ्यात महत्वाचं काय आहे तर हेल्थ आहे आणि त्यातलाच आम्हाला त्रास होतो. या आम्हाला श्वास घेता येत नाही, दरवाजा खिडक्या पूर्ण बंद करून आम्हाला घरात राहावं लागतं. या ह्याची एवढंच म्हणणं आहे की आमचं या कचऱ्याचं दुसरीकडे व- हे व्हावं, विलिनीकरण व्हावं किंवा स्थलांतर करा क- करावं, आम्हाला याचा त्रास होऊ नये.
अगोदर हा कचरा डेपो छोटा होता, फक्त इथं ग- देहू गावातलेच लोक कचरा टाकत होते. पण नंतर आजूबाजू परिसरातले मावळे, पिंपरी चिंचवड या सगळ्या परिसरातला कचरा इथे येऊन टाकायला लागले. आम्हाला काही अज्ञात लोक येऊन रात्रीचा हा कचरा जाळतात, त्याच्यामुळे त्याचा धुराचा सगळीकडे वास येतो. आमचं माझं एक चार महिन्याचं बाळ आहे. अं, परत इथं लोक आजूबाजूला चालतात, तिथं शेजारी क्रीडांगण आहे, आमच्या आजूबाजूला परिसरात तिथं गार्डन आहे, तिथं लहान मुलं खेळतात. ह्या कचऱ्याच्या वासात आम्हाला खूप त्रास होतो, त्या धुराचा सुद्धा खूप त्रास होतो. आम्ही अनेक वेळा कंप्लेंट पण केली, नगर परिषद काय त्याच्यावरती काय ॲक्शन वगैरे काही घेत नाहीये. अं, अग्निशामक गाडी येते, तिथे तात्पुरतं तेवढं ॲक्शन घेते, बाकी आहे तसंच आहे. हा कचरा डेपो दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. आम्हाला इथं रस्त्याने चालताना सुद्धा, येताना जाताना सुद्धा खूप त्रास होतो. असं वॉकिंगला वगैरे सुद्धा जाता येत नाही. चार पाहुणे घरी येतात, त्यांना सुद्धा या कचऱ्याचा खूप वास येतो. घरी म्हणजे जास्त दिवस कोणी थांबत नाही कचऱ्यामुळं. जर हे जर लवकर कचरा डेपो गेला नाही तर आम्ही लवकरच इथून स्थ- स्थलांतर करू, कारण इथं या कचऱ्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. घरात आमच्या घरात अ, वृद्ध माणसं आहे, अ, लहान मुलं आहे आणि बाकीचे पण कोणी येणारे जाणारे, त्यामुळे ना तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी ॲक्शन घ्या. हा कचरा डेपो प्लीज इथून हलवा.
देहू हे एक क्षेत्र किती मोठं आहे, आता वाढत चाललंय मंदिरही, आणि परत त्या कारणाने हे कचरा डेपोच्यामुळे त्यालाही वाईट परिणाम पडतो. इथं अनेक भाविक येतात आणि ते काय म्हणतात, फक्त देहू देहू एवढं इथे घाण कोणी करत नाहीये, एवढा कचरा डेपो आहे, ते पूर्ण रस्त्यानं पूर्ण देहू आत गावापर्यंत पूर्ण कचरा रोडपर्यंत असे टाकत जातात आणि त्याच्या प- त्याच्या विरोधात नगरपंचायत काही ऍक्शन घेत नाहीये. त्यामुळं आमच्या लहान लहान बाळं आहेत, तिथे जवळपास स्कूल आहे आणि त्याच्यामुळे मु- मुलांवरही मुलं सारखे आजारी पडतात.
त्रास आहे इथं. जा- जाता येताना टू व्हीलरवर जाताना येताना इतका जोरात त्रास होतो, श्वास घेता येत नाही. श्वास रोखून मला पुढेपर्यंत जावं लागतं, एवढं गुदमरतं, इतका धूर असतो रस्त्यावरती जाताना सुद्धा, रस्त्याला येताना सुद्धा. आणि कचऱ्याचं कचऱ्याचं विघटीकरण केलेलं पाहिजे व्यवस्थित त्यांनी.
नेमकी काय मागणी, कुठल्या जागी हा जो आहे कचरा डेपो स्थलांतरित केला पाहिजे?
स्थलांतरित योग्य ठिकाणीच कचरा अ, केला- स्थलांतरित केला पाहिजे यांनी.
जिथं जिथं माणसांची रहदारी जास्त नाही त्या ठिकाणी. आणि इथं तसं लोकसध्या लोकवस्ती सध्या जास्त वाढत आहे, कारण बायपास रोड असल्यामुळे ह्या खेडखेडसाचा देहूगावचा.
अ, या कचरा डेपोमध्ये आत येताना जर आपण पाहिलं तर अ, नगरपंचायतीने एक बोर्ड लावला, जर या ठिकाणी बाहेरच्या कुठल्या माणसाने कचरा टाकला तर त्याच्यावर पाच हजार रुपयाचा दंड आकारण्यात येईल, पण तशी कुठलीही कारवाई करताना नगरपंचायत दिसत नाही. याकडे तुम्ही कसं पाहता?
त्याच्यावर कोणती कारवाई नाही. रस्त्याला आपण जर गेलं तर रस्त्याला सुद्धा कचरा पडलेला आहे. कोणी येतं गाडी तिथं डम्पिंग करून जात आहे. ट्रॉले ट्रॉल्या कुत्र्यांचा खूप त्रास आहे. कुत्रे त्या रस्त्यावरती कचरा टाकल्यामुळे, डम्पिंग केल्यामुळे, ओला कचरा असल्यामुळं तिथं कुत्रे असतात भरपूर आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण त्यामुळे जास्त झालेलं आहे. दोन तीन जणांना लागलं सुद्धा ॲक्सिडेंट होऊन कुत्र्यांच्या ह्याच्यामुळे.
पुढील तुमची ग्रामस्थांची काय भूमिका असणार आहे? पालिकेवर तुम्ही काय अ, आ- आंदोलन देणार आहात?
न्यावं लागेल, कारण की छोट्या मुलांना खूप त्रास होतो इथं. आता सध्या म्हणजे ज्येष्ठ नागरिक पण दम्याचा त्रास वगैरे, न्यू बोर्न बेबी आहेत कितकं पण सोसायटीमध्ये, त्यांना तर घराच्या बाहेर काढू शकत नाही, छातीमध्ये त्रास होतोय, दम्याचा त्रास होतोय.
अ, जर आपण हा कचरा डेपो पाहिला तर हा गावाच्या थोडा बाहेर पडतो, गायरान जमिनीपाशी आहे. या ठिकाणी साधारण किती अ, लोकसंख्या असेल?
इथं भरपूर तीन लाखाच्या पुढे, तीन लाखाच्या पुढे इथे लोकसंख्या असेल सध्या.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की देहू ग्रामस्थ कुठेतरी या समस्यांना अ, तोंड देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ते त्रस्त झालेले आहेत आणि लवकरात लवकर हा जर विषय अ, मार्गी लागला नाही तर आंदोलनाचा इशारा जे आहे ते देहू ग्रामस्थांनी दिलाय. जर आपण हा संपूर्ण मागचा परिसर पाहिला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो आहे देवनगर पंचायती अंतर्गतचा कचरा जो आहे तो या ठिकाणी टाकण्यात येतो, पण काही अज्ञात व्यक्ती जे आहेत ते या ठिकाणी रोज अ, सायंकाळी अ, हा कचरा पेटून देतात, ज्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागते आणि त्याच्या धुरामुळे जे आहे या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात धुराचे लोट हवेत उंचावतात आणि त्यामुळे जे आहे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. तर लवकरात लवकर देवनगर पंचायतीने यावर तोडगा काढावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.